महिलांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. फेस वॅक्सिंग टाळायचे की नाही हे वैयक्तिक प्राधान्यावर आणि त्वचेची संवेदनशीलता आणि केसांच्या वाढीच्या पद्धती यांसारख्या अनेक घटकांवर अवलंबून असते. वॅक्सिंगमुळे त्वचेला त्रास होऊ शकतो. विशेषतः संवेदनशील त्वचा असलेल्या लोकांनी वॅक्सिंग केल्यानंतर तुमच्या त्वचेवर लाल पुरळ, सूज आणि पुरळ उठू लागल्यास फेस वॅक्सिंगचा अवलंब न करणे चांगले. बऱ्याच लोकांना हे योग्यरित्या कसे करावे हे माहीत नसते. ज्या लोकांना मुरूम, सनबर्न किंवा जखमा यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते त्यांनी कोणत्याही परिस्थितीत फेस वॅक्सिंग टाळावे, कारण यामुळे तुमचे अधिक नुकसान होऊ शकते. फॅशनच्या या युगात प्रत्येकाला इतरांपेक्षा चांगले दिसावेसे वाटते. विशेषतः सोशल मीडियाच्या जमान्यात हा ट्रेंड खूप वाढला आहे. पण सुंदर दिसण्याच्या हव्यासापोटी स्वतःचे नुकसान करून घ्याल. असे होऊ नये म्हणून तुमचा चेहरा खराब होऊ नये म्हणून तज्ज्ञांचा सल्ला घेणे योग्य. रात्री कपडे धुण्याचे अनेक तोटे आहेत. वास्तुशास्त्रानुसार दिवसा नेहमी कपडे धुवावे. दिवसा कपडे धुतल्यामुळे त्यांना चांगला सूर्यप्रकाश आणि हवा मिळते. त्यामुळे त्यांच्यामध्ये राहिलेले जंतू पूर्णपणे नष्ट होतात. दुसरीकडे रात्री कपडे धुणे उलट आहे. सूर्यप्रकाश आणि हवा न मिळाल्याने सर्व जंतू रात्रीच्या वेळेस ओल्या कपड्यावर चिकटून राहतात. जे पुढे अनेक आजार घेऊन येतात. रात्रीच्या वेळी धुतलेले कपडे घातल्यामुळे आजाराची आजारी पडण्याची शक्यता असते. जीवनात येते नकारात्मक ऊर्जा. धार्मिक विद्वानांच्या मते रात्री कपडे त्यांच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जंतूच्या स्वरूपात प्रवेश करते. सकाळी हे कपडे परिधान केल्यावर ते नकारात्मक ऊर्जा व्यक्तीमध्ये प्रवेश करते. त्यानंतर त्यांच्या सर्व क्रिया उलट होऊ लागतात. घरातील सुखसमृद्धी निघून जाते. वास्तुतज्ज्ञांच्या मते शक्यतो रात्री कपडे धुणे टाळावे. काही कारणास्तव दिवसा वेळ नसेल तर रात्री कपडे धुवावे लागत असेल तर उघड्यावर वाळवू नये. असे केल्याने सर्व प्रकारचे लहान जंतू त्याच्यावर चिकटतात, जे मोठे जीवनामध्ये हानी करतात. त्यासोबतच घरातील सुखसमृद्धीही कायमची निघून जाते. वास्तुशास्त्रानुसार दूध कोणत्याही भांड्यात ठेवा, पण ते झाकून ठेवा. बाहेर उघड्यावर ठेवू नका. दूध असे उघड्यावर ठेवल्यावर घरातील सदस्यांमध्ये वादविवादाला आमंत्रण मिळते. असे मानले जाते की मानसिक आजार देखील होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या छतावर रिकामी मडकी, जुन्या वस्तू, बिघडलेला कूलर, पंखा किंवा रद्दीचे सामान ठेवू नये. विशेषतः ज्या खोलीत तुम्ही झोपता त्याच्या छतावर ह्या वस्तू कधीच ठेवू नये. या व्यतिरिक्त झोपताना डोक्याजवळ लाल रुमाल ठेवा. असे केल्याने वाईट स्वप्ने येत नाही. तसेच घरात कधीही एकदम काळोख करू नये. घरात कुठे ना कुठे उजेड असावा. असे केल्याने वाईट स्वप्ने पडत नाहीत आणि मानसिक आजारापासून मुक्तता होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.